वीस नंबर रमेश ज्ञानदेव ठोंबरे, एकवीस गणपत आनंदराव गायकवाड, बावीस नंबर मंगेश वसंत नायकवडी, तेवीस नंबर जीवन विलास पिसाळ, चोवीस संतोष रामचंद्र तरटे, पंचवीस नंबर विजय विष्णू तरटे, सव्वीस नंबर निशिकांत चंद्रकांत अनपट, सत्तावीस दत्तात्रय व्यंकटराव अनपट, अठ्ठावीस विकास विठ्ठल पिसाळ, एकोणतीस शैलेश बाजीराव भोसले, तीस नंबर सचिन भाऊ कांबळे, एकतीस नंबर रवींद्र नामदेव लगस, बत्तीस नंबर नवनाथ गुलाबराव दानवले, तेहतीस नंबर अजित धनसिंग पिसाळ, चौतीस न ते चौतीस नंबर शरद विनायक कदम, पस्तीस नंबर मंथन रतन कदम, छत्तीस नंबर विठ्ठल सोपान कदम, सदतीस राजेंद्र भगवान भोसले, अडतीस तेजस दिलीप मांढरे, एकोणचाळीस महादेव श्रीरंग उंबरकर, चाळीस संतोष गुलाबराव गायकवाड, एक्केचाळीस धनंजय मारुती पिसाळ, बेचाळीस बबन व्यंकट उंबरकर, त्रेचाळीस पोपट भानुदास कदम, चव्वेचाळीस हिंदूराव बाबूराव रेवडे, पंचेचाळीस केशव अरविंद भोसले, सेहेचाळीस भाऊ जगू कचरे, सत्तेचाळीस लक्ष्मण सुधाकर नायकवडी, अठ्ठेचाळीस सुधाकर केशव नायकवडी, एकोणपन्नास किरण बाळासाहेब जाधव, पन्नास नंबर मनोज रमेश पिसाळ, एक्कावन्न शिवप्रसाद कृष्णाजी काने. असे एक्कावन्न जण बसलेत प्रसादासाठी.
नंबर एक विनोद सुरेश पिसाळ नाथसाहेब महाराज यांच्या बगाडे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या.
विनोद सुरेश पिसाळ,
नंबर दोन
योगेश सुहास वेद पाठक,
योगेश सुहास वेद पाठक बगाडा आहे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या. नंबर तीन लालसिंग यशवंत मांढरे बगाडा आहे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या.
लालसिंग यशवंत मांढरे,
नंबर चार सुनील निळकंठ यादव बगाडा आहे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या.
सुनील निळकंठ यादव,
नंबर पाच
शुभम रवींद्र
शुभम रवींद्र तरटे बगाडा आहे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या. नंबर सहा विकास तानाजी नवले बगाडा आहे असा उजवा प्रसाद द्या, नाही असा डावा प्रसाद द्या. बोला महाराज.